नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय आणि तेवढाच काळीज पिळवटून टाकणारा विषय. यमराजनी ठरवलं आणि नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी नांदेडवर शोककळा पसरली. akkalkot मोटार आणि ट्रकच्या अपघातात चौघांचा मृत्यू झाला असून देवदर्शनासाठी गाणगापूरला जाताना काळाने हा घाला घातला. जाणून घेऊया सविस्तरपणे, पण त्याआधी महाराष्ट्र ब्रेकिंगला जॉईन करा आणि करोडो जनतेपर्यंत maharashtra breaking पोचवा. चला तर मग सुरुवात करूया. नेमकी काय आहे हे प्रकरण? सोलापूर गाणगापूर रस्त्यावर भाविकांनी भरलेली स्कॉर्पिओ मोटारीची आणि आयशर माल मोटारीची समोरासमोर धडक बसून अपघातात एका दाम्पत्यासह 4 भाविकांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला, तर 9 भाविक जखमी झाले आहेत. यातील सर्व मृत आणि जखमी nanded व पुणे जिल्ह्यातील राहणारे आहेत. नवीन वर्षाचे औचित्य साधून देवदर्शनासाठी निघालेल्या या भाविकांचा दुर्दैवी जीवघेणा अपघात झाला आणि एकच दुःखाची लहर पसरली. यामध्ये गंगाधर राजन्ना कुणीपल्ली आणि त्यांच्या पत्नी सागरबाई यांच्यासह हनमलू गंगाराम पाशावर आणि त्यांची मुलगी वैष्णवी उर्फ ऐश्वर्या अशी या अपघातातील nanded स्थित राहणाऱ्या चौघा दुर्दैवी मृतांची नावे आहेत. जखमींमध्ये 3 बालकांसह 5 महिला आणि 4 पुरुषांचा समावेश आहे. पिंटू बाबूलाल गुप्ता, जयश्री गुप्ता, कार्तिकी श्रेयस गुप्ता, आकाश हणमलू पाशावर, सारिका हणमलू पाशावर, योगेश गंगाधर कुणीपल्ली आणि छाया मोहन शिरळेवाड आणि नामदेव बालाजी वाडीकर अशी जखमींची नावे आहेत. यापैकी 5 जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. हे सर्व भाविक स्कॉर्पिओ मोटारीतून नववर्षानिमित्त akkalkot येथे वटवृक्ष श्री swami samartha महाराजांचे दर्शन आटपून पुढे श्री दत्ताच्या दर्शनासाठी प्रसन्न चित्ताने गाणगापूरकडे रवाना झाले होते. परंतु akkalkotपासून काही अंतरावर असलेल्या मैदर्गी येथे शाब्दी फार्म हाऊस समोर त्यांच्या मोटारीची आणि समोरून येणाऱ्या आयशर माल मोटारीची जोरदार धडक बसून भीषण अपघात झाला. akkalkot दक्षिण पोलीस ठाण्यात या अपघाताची प्राथमिक नोंद करण्यात आली आहे. यामुळे नववर्षाच्या सुरुवातीला असा प्रकार घडल्याने संपूर्ण nanded परिसरात शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एवढंच आवाहन करतो की वाहने सावकाश चालवा, खास करून ओव्हरटेक आणि स्पीडला चालवताना नक्की काळजी घ्या. जय हिंद.